गुंज संस्थेच्या वतीने दप्तर व लेखन साहित्य वाटप. खरसई, रेवली, बनोटी शाळेने गुंज संस्थेचे मानले आभार. म्हसळा दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस रोजी म्हसळा तालुक्यातील रायगड जिल्हा परिषद आदर्श शाळा खरसई मराठी शाळा रेवली शाळा बनोटी या शाळेतील एकशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना पर्यावरणपूरक कापडी दप्तरे व लेखन साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी स्थलांतरित होऊन आलेली वीटभट्टीवरील विद्यार्थ्यांनासुद्धा लाभ घेण्यात आला. गुंज सामाजिक संस्था दिल्ली संस्थापक माननीय श्री अंशु गुप्ता सर संपूर्ण भारतभर कार्यरत कर असणारी संस्था रमण मॅगसेसे अवॉर्ड प्राप्त असून ही संस्था आपल्या देशातील सर्वच राज्यात काम करत आहे. महाराष्ट्राचे प्रमुख अविनाश चव्हाण सर, रत्नागिरी व रायगड गुंज प्रतिनिधी विजय दुर्गवले सर, मयूर नागती सर यांच्या मार्गदर्शनाखाली गुंज संस्थेचे रायगड रत्नागिरी जिल्ह्याचे प्रभावी मार्गदर्शक यावेळी दुर्गवले सर, मयूर नागती सर यांनी या संस्थेबाबत सविस्तर माहिती दिली. त्याचबरोबर आदर्श शाळा खरसई मराठी या शाळेत एक संगणक भेट देण्यात आले. कापडी दप्तरे पर्यावरणपूरक वापर याबाबत दैनंदिन जीवनात कसा उपयोग करणे आवश्यक आहे, त्याचबरोबर शालेय विद्यार्थ्यांची कला, वक्तृत्व, गणित याबाबत ॲक्टिव्हिटी घेण्यात आली. विद्यार्थ्यांनी हिरिरीने भाग घेऊ सहभाग घेऊन गुंज संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिले. यावेळी रेवली शाळेचे मुख्याध्यापक अरविंद मोरे सर, खरसई मराठी शाळेचे शेवा शेवाळे सर यांनी गुंज संस्थेचे आभार मानले. यावेळी उपक्रमासाठी खरसई, रेवली, बनोटी शाळेचे पालक, ग्रामस्थ, शाळा व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी, मुख्याध्यापक, वर्ग शिक्षक उपस्थित होते. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, म्हसळा.